नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण हरभऱ्याची सुकी भाजी करणार आहोत. हे बघा, सुकलेले हरभरे आहेत, हे मी धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी टाकते आहे. हे हरभरे आपण रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. रात्रभर छान भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला याची भाजी करायची आहे. आता मी हे झाकून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, हे हरभरे छान भिजलेले आहेत. आता हे हरभरे आपण कुकरला लावून घ्यायचे आहेत. हरभरे चांगले शिजवून घ्यायचे. रात्रभर आपण ज्या पाण्यात हरभरे भिजवले ते पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि हरभरे कुकरमध्ये टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. एक वाटी हरभरे मी भिजवलेले होते. आता याच्यासाठी आपण एक ग्लासभर पाणी याच्यामध्ये टाकूया आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हरभरे अगदी चांगले मऊ शिजवून घ्यायचे, नाहीतर पचायला ते जड होतात. त्यामुळे आपण हरभरे अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. चिमूटभर मी मीठही टाकणार आहे याच्यामध्ये, म्हणजे हरभरे खाताना आहे ना अळणी लागणार नाही. जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसंच टाकलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. हरभरे अगदी चांगले शिजवून घेऊया. हरभरे शिजायला ठेवलेले आहेत. आता इथे आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी मी एक मोठ्या साईजचा कांदा उभा कट करून घेतला होता, तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटोही टाकूया. याचबरोबर आपण याच्यामध्ये लसूण टाकूया. 7 ते 8 पाकळ्या लसूण मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आलंही टाकूया आपण, अर्धा इंच आलं टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि आता मी याच्यामध्ये 1 चमचाभर मगजबी टाकणार आहे. मगजबीने ना हरभऱ्याच्या भाजीला खूप मस्त चव येते, म्हणून 1 चमचाभर आपण या वाटणामध्ये वाटून घ्यायचे. आता थोडंसं पाणी टाकून याचं बारीक असं वाटण मी तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. वाटण अगदी चांगलं बारीक करायचं, म्हणजे भाजी ना अगदी मस्त मिळून येते, दाटसरही होते. वाटण तयार झालेलं आहे. आता हरभरेही शिजले असतील. मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण हरभरे शिजलेले आहेत का ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता हरभरा अगदी छान शिजलेला आहे. हरभरे आपल्याला असेच मऊ शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पचायला अगदी हलके होऊन जातात. आपण जर हरभरे कच्चे ठेवले ना तर ते खाल्ल्यानंतर पोट बिघडते, पोटाला त्रास होतो, त्यामुळे हरभरे अगदी मऊ शिजवून घ्यायचे. हरभरे शिजलेले आहेत. तिकडे आपण मसालाही वाटून घेतलेला आहे. आता मी कढई ठेवली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरेसुद्धा टाकले. आता थोडासा कढीपत्ता टाकूया आपण. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे ना तो टाकून घेऊया. आता हा मसाला आपण तेलामध्ये छान परतून घेऊया, कारण आपण इथे कांदाही कच्चा वापरलेला आहे, मगजबी टोमॅटो वगैरेही कच्चंच आहे, त्याच्यामुळे आपण हा मसाला तेलामध्ये अगदी चांगला परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. मसाला कच्चा राहिला ना तरीसुद्धा भाजीची टेस्ट ही बिघडते, त्याच्यामुळे आपण मसाला चांगला परतून घ्यायचा आहे.
1 मिनिटभर आपण हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून हा मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला राहिलेला होता, त्यातच पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला शिजवून घेऊया. पाणी आटेपर्यंत आणि या मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला अगदी चांगला शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकून घेऊया. इथे बघा मी हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर धनेपूड घेतलेली आहे 1 चमचाभर, जिरेपूडही घेतलेली आहे 1 चमचा, लाल मिरची पावडर इथे 1.5 चमचा घेतलेली आहे आणि घरगुती लाल तिखट मसालाही 1.5 चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. हे कोरडे मसालेसुद्धा लगेचच जळतात, त्यामुळे आपण अर्धा मिनिटभरच हे परतायचे की नंतर याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून हा मसाला शिजून घ्यायचा. अर्धा मिनिटभर हा मसाला परतणार आहे आणि नंतर मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. आणि पाणी मी कुठलं टाकणार आहे तर आपण हरभरे शिजवले होते ना, तर तेच पाणी आपण आता या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. कारण आपण हरभऱ्याची सुकी भाजी करणार आहोत, मग ते हरभरा शिजवलेलं पाणी वाया जायला नको, म्हणून ते आपण हरभरा शिजवलेलं पाणी याच्यामध्ये टाकूया आणि या पाण्यामध्ये हा मसाला शिजवून घेऊया. आता बघा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाला अगदी चांगला शिजलेला आहे आणि इतका सुंदर खमंग सुगंध येतो आहे ना. मसाला छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवलेले हरभरे टाकून घेऊया. हरभऱ्याचं पाणी आपण आधीच टाकलं होतं मसाला शिजताना, त्यामुळे आता आपण हे हरभरे टाकलेले आहेत मसाल्यामध्ये. आता हे हरभरे आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. 1 मिनिटभर हरभरे परतून घेऊया आपण आणि नंतर 4 ते 5 मिनिटे या मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. म्हणजे हा मसाला हरभऱ्यामध्ये मुरेल आणि मस्त चवीची हरभऱ्याची भाजी तयार होईल. आता मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मीठ आणि कोथिंबीर छान मिक्स करूया आणि 4 ते 5 मिनिटे हे हरभरे आपण शिजवून घेऊया, म्हणजे ते मसाल्यामध्ये एकजीव होतील आणि नंतर ही भाजी तयार होऊन जाईल. आता आपण 4 ते 5 मिनिटांनंतर बघूया. 5 मिनिटे झालेली आहेत. मी हरभरे मसाल्यामध्ये छान शिजवून घेतलेले आहेत आणि तयार झालेली आहे मस्त गरमागरम हरभऱ्याची भाजी. तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण ही हरभऱ्याची भाजी सर्व करूया आणि तुम्ही बघू शकता हरभऱ्याची भाजी अगदी मस्त झालेली आहे आणि सुगंधही अगदी मस्त येतो आहे. आता ही टिफिनसाठी केलेली आहे म्हणून मी अशी सुकीच ठेवलेली आहे, पण तुम्हाला याचा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही मसाला परतला, हरभरे टाकले की थोडंसं पाणी टाकलं की त्याचा रस्सासुद्धा तयार होईल. पण आता टिफिनसाठी केल्यामुळे आपण ही सुक्या हरभऱ्याची भाजी केलेली आहे आणि ती आता सर्व करूया. आणि बघताय ना हरभऱ्याची भाजी अगदी लाजवाब झालेली आहे. टिफिनला तुम्ही ही भाजी देऊन बघा, टिफिन अगदी चाटून पुसून घरी आणतील, इतकी मस्त लाजवाब होते ही भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.